फार वर्षांपूर्वी एका दूरच्या देशात शलमोना नावाचा एक खूप हुशार राजा राहत होता. लोक त्याच्या शहाणपणाचे निर्णय ऐकायला जगभरातून येत होते. इतरांना कोड्यात टाकणाऱ्या समस्यांमधून मार्ग काढण्यासाठी तो प्रसिद्ध होता. पण अगदी सर्वात शहाण्या राजालाही अशा आव्हानांना सामोरे जावे लागले जे सोडवणे अशक्य वाटले. एक दिवस एक खरोखरच हृदयद्रावक प्रकरण त्याच्यासमोर आले. दोन स्त्रिया शलमोनासमोर उभ्या होत्या, दोघेही एकाच बाळाची आई असल्याचा दावा करत होत्या. बाळ लहान आणि निरागस होते आणि त्याचे भविष्य टांगणीला लागले होते. प्रत्येक स्त्रीने आपल्या बाजूने जोरदार युक्तिवाद केला, प्रेम आणि नुकसानीच्या कथा विणल्या. कोण सत्य बोलत आहे हे सांगणे अशक्य होते. दरबार शांत होता, तणावाने भरलेला होता, कारण राजा काय निर्णय घेईल याबद्दल प्रत्येकजण विचार करत होता. ते शलमोनाकडे पाहत होते, शहाणपणाच्या चमत्काराची आशा करत होते. काळजीपूर्वक ऐकल्यानंतर राजा शलमोना बोलला, त्याचा आवाज स्पष्ट आणि दृढ होता. त्याने तलवारीची मागणी केली. मला तलवार आणा, त्याने आज्ञा केली, आणि जिवंत मुलाचे दोन भाग करा. प्रत्येक स्त्रीला एक अर्धा भाग द्या. गर्दीतून एक मोठा श्वास बाहेर पडला. शहाणा राजा अशी भयानक गोष्ट कशी सुचवू शकतो? नक्कीच, हा एक क्रूर वळण होता, अन्यायाचे वादळ होते. लोक पुटपुटले, त्याच्या शब्दांनी धक्का बसला. त्यांना वाटले की त्याची प्रसिद्ध शहाणपणा या कठीण क्षणी त्याला सोडून गेली आहे. एक खरी आई अशा भयंकर कृत्याला कधी सहमत होऊ शकते? पण मग काहीतरी विलक्षण घडले. एका स्त्रीने, तिचा चेहरा भीती आणि अश्रूंनी भरलेला होता, ओरडली. नाही, माझ्या प्रभू, कृपया, तिने विनंती केली, तिचा आवाज थरथरत होता. मुलाला इजा करू नका. तिला बाळ द्या, फक्त मुलाला जगू द्या. बाळावरील तिचे प्रेम इतके तीव्र होते की त्याला दुखावलेले पाहण्याऐवजी ती त्याला पूर्णपणे सोडून द्यायला तयार होती. कोणीही त्याला वाढवले तरी तिला ते बाळ जगावे असे वाटत होते. दुसऱ्या स्त्रीने मात्र काहीही सांगितले नाही. तिने फक्त मान डोलावली. मुलाला विभागण्याच्या कल्पनेने ती समाधानी दिसत होती. तिने राजाच्या भयानक प्रस्तावाला शांतपणे सहमती दर्शविली. तिला बाळाच्या आयुष्याची पर्वा नव्हती, फक्त तिचा न्याय्य वाटा मिळवण्याची काळजी होती. राजा शलमोनाच्या ओठांवर एक जाणकार हास्य उमटले. त्याने गोंधळाच्या वादळातून पाहिले होते. जिवंत बाळ पहिल्या स्त्रीला द्या, त्याने घोषित केले. तीच खरी आई आहे. दरबाराने सामूहिकरित्या सुटकेचा श्वास घेतला आणि आश्चर्याने भरले. शलमोनाचे ज्ञान पुन्हा एकदा तेजस्वीपणे चमकले होते. ज्या स्त्रीने खऱ्या अर्थाने मुलावर प्रेम केले होते, तिने आपले हृदय दाखवले होते. आपल्या मुलाचे संरक्षण करण्यासाठी ती सर्व काही, अगदी स्वतःचा दावाही सोडून द्यायला तयार होती. तिच्या निस्वार्थ कृतीने शुद्ध मातृप्रेमातून जन्माला आलेल्या ताबडतोब सत्य उघड केले. दुसऱ्या स्त्रीची उदासीनता तिच्या फसवणुकीचा पुरावा होती. ही कथा आपल्याला जीवनातील वादळांबद्दल एक शक्तिशाली धडा शिकवते. कधीकधी गोष्टी गंभीर, अन्यायकारक किंवा अगदी अशक्य वाटतात. आपल्याला असे वाटू शकते की आपण एका प्रचंड वादळाच्या मध्यभागी आहोत, स्पष्टपणे पाहण्यास असमर्थ आहोत. पण राजा शलमोनाप्रमाणे आपल्याला अनेकदा जे दिसते त्यापेक्षा खोलवर पाहण्याची गरज असते.
खऱ्या आईने लढाई जिंकण्याचा प्रयत्न केला नाही, तिने फक्त खोल प्रेम आणि सत्यातून कृती केली. आणि त्या क्षणी गोंधळाचे वादळ शांत झाले आणि सत्याचा सूर्यप्रकाश बाहेर पडला. जीवन आपल्यासमोर अनेक आव्हाने उभी करेल, आपल्या संयमाची आणि हृदयाची परीक्षा घेईल. अडचणींचा सामना करताना ही कथा लक्षात ठेवा. वरवरच्या गोष्टींनी किंवा कठोर निर्णयांनी फसवू नका. कधीकधी पुन्हा आनंद शोधण्याचा मार्ग म्हणजे खरी काळजी, त्याग आणि जे योग्य आहे त्यासाठी अटूट वचनबद्धता. आपल्या वादळांना खऱ्या हृदयाने सामोरे जा आणि तुम्हाला नेहमी प्रकाशाचा मार्ग सापडेल.